आज राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो धनगर बांधव या सोळाव्या दिवशी उपोषणस्थळी आले होते या उपोषणस्थळी सर्व समाज बांधवाला विचारात घेऊन हे आमचे सहा उपोषण करते गेले सोळा दिवसापासून अमरण उपोषणाला बसले होते धनगर एसटे आरक्षण अंमलबजावणीसाठी या ठिकाणी आज जे धनगडाचे खिलारी कुटुंबाचे दाखले आहेत ते उद्या सकाळीपर्यंत कॅन्सल नाही झाल्यास उ उद्या दुपारी दोन वाजता उपोषणकर्त्या उपोषणकर्त्यासहित त्या जात पडताळणी कार्यालयावरती मोर्चा काढणार आहोत तसा आमच्या उपोषणकर्त्यांनी मगाच ब्रेकिंग दिलेली आहे नंबर दोन जर ह्या आठ दिवसात उप सरकारनं धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीचा जी आर नाही काढला तर या ठिकाणी पंढरपुराहून मुंबईच्या दिशेने मंत्रालयाच्या दिशेनं राज्यातला लाखो धनगर बांधव या ठिकाणी लाँग मार्च काढणार आहे आज महाराष्ट्रातील लाखो समाज बांधवांच्या साक्षीनं समाज बांधवांच्या इच्छेनं विनंतीला मान देऊन आम्ही हे सोळा दिवसाचं उपोषण मागं घेतलेलं आहे परंतु आणि हे उपोषण धनगर समाजाचे क्रांतीसूर्य बी के साहेब यांचे चिरंजीव विशाल कोकरे यांच्या हस्ते ज्यूस घेऊन हे उपोषण आम्ही मागं घेतलं आहे मागं घेत असतानाच औरंगाबाद संभाजीनगर जात पडताळणी वि विभागाच्या कार्यालयावर उद्या आम्ही सकाळी दुपारी दोन वाजेपर्यंत त्या ठिकाणी पोचणार आहोत आणि जे आ, बोगस दाखले रद्द करण्याचे आदेश सरकारने दिलेत त्याचं कामकाज पुढचं होत नाही त्यासाठी त्यांना जाब विचारण्यासाठी आम्ही उद्या संभाजीनगर येथील जात पडताळणी विभाग वि विभागाच्या कार्यालयात जाणार आहोत